नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Collectionवरती. तुम्हाला रोज डेली वेअरसाठी लागणाऱ्या अतिशय सुंदर अशा चिफॉन साडीचं कलेक्शन घेऊन आली आहे. या साडींवरती कॉन्ट्रॅक्ट रंगाची बॉर्डर व कॉन्ट्रॅक्ट रंगाचं ब्लाऊज पीस देण्यात आला आहे. अतिशय हलक्या फुलक्या वजनाच्या व कमी वेळात नेसता येणाऱ्या अतिशय सुंदर अशा फ्रेश रंगांमध्ये उपलब्ध साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तुम्ही या साड्या डेली वेअरसाठी तसेच कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे कॅरी करू शकतात. खूप सुंदर अशा आकर्षित करणाऱ्या साड्या सुद्धा तुमच्यासाठी. ही सुद्धा चिफॉनचीच नवीन प्रकार यामध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. अतिशय हलक्या फुलक्या वजनाच्या व फ्रेश रंगांमध्ये या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. न्यू व मॉडर्न स्टाईलमध्ये असलेल्या या साड्या तुम्ही पाहू शकतात. खूप सुंदर अशी बॉर्डर ब्लाऊज पीसला लागते म्हणून ती सुद्धा तुम्हाला या साडीवरती देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी बिना लेसची साडी व खूप सुंदर असं आकर्षित करणारं ब्लाऊज पीस सुद्धा या साडीवरती देण्यात येत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर सुंदर साडींचं कलेक्शन खास तुमच्यासाठी.